केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या पदरी भोपळाच पडला असून याचा निषेध करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हुतात्मा चौक इथं आंदोलन करण्यात आलं.
केंद्रीय अर्थसंकल्पात केंद्रातील भाजपची सत्ता जाईल या भीतीनं आंध्र आणि बिहारला झुकतं माप देण्यात आलं. महाराष्ट्रात सध्या पूरस्थिती असताना देखील पूरस्थितीसाठी निधी देण्यात आला नाही. बेरोजगारी, शेतकी माल, युवा वर्ग तसंच शेतकऱ्यांसाठी कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. देशात सर्वात जास्त कर हा महाराष्ट्रामधून जातो, तरी देखील अर्थसंकल्प सादर करताना महाराष्ट्राला मात्र भोपळा देण्यात आला. यामुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हुतात्मा चौक इथं भोपळा फोडून केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकार धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकार धिक्कार असो. हे केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
यावेळी केंद्र सरकारनं बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काहीच न दिल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली.
जोमाने हजर आहेत. आणि एक आहे की सरकारने बिहारचा आणि आंध्र प्रदेशशिवाय दुसरं काय केलं नाही. या सरकारनं हे कळलं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने समजा तुम्हाला कमी खासदार दिले असतील असं म्हणून तुम्ही त्याच्या देशाची भावना बघत आता महाराष्ट्रात तुम्ही द्वेष करताय हे एकत्र दिसून आले. रेल्वेच्या रेल्वेच्या एवढा प्रोजेक्ट चालू आहे सध्या, त्या रेल्वेला एकही ठिकाणी तुम्ही पैसे दिले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही काही पैसे दिले नाहीत आणि वरून म्हणता पीक विमा दिला, हे दिलं, ते दिलं, अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरं असं आहे की तीन लाख रुपये जे कमवतात त्यांच्यावर तुम्ही पाच टक्के टॅक्स लावताय, हे म्हणजे उद्या ते लोक फाशी घेऊन माझी पाळी त्या लोकांना येणार आहे.
झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला या ठिकाणी जास्त खासदार निवडून दिले, त्यामुळे महाराष्ट्राकडे या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये विदर्भाला पॅकेज देणं अत्यंत गरजेचं होतं. महाराष्ट्राच्या बरोबर शेतकऱ्यांना खतामध्ये आणि कीटकनाशकांमध्ये जी एस टी त्याच्या ठिकाणी दूर करून, त्या जी एस टी काढून त्यांना तिथं सवलत देण्याची गरज होती. त्या ठिकाणी रोजगारचा प्रश्न होता, महागाईच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने फक्त खुर्ची बचाव आणि सत्ता वाचवण्याकरता या दोन मित्रांना खुश करण्याकरता हा सगळा आटापिटा होता.
यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, माजी महापौर ॲडव्होकेट इव्हेन बेरिया, महेश गादेकर, शंकर पाटील, जनार्दन कारमपुरी, प्रमोद गायकवाड, सुनीता रोटे, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, दिनेश शिंदे, अजित बनसोडे, सरफराज शेख, निशांत साळवे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.